श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामींची पूजा करताना हे सहा संकेत तुम्हाला मिळाले तर समजा साक्षात गुरुमाऊली म्हणजेच स्वामी महाराज तुमच्या सोबत आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात देवपूजा, भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की मनात श्रद्धा ठेवून मनापासून देवपूजा केली तर आपल्यावर देवाची कृपा नक्की होते, आपल्यावर देव प्रसन्न होतात. आज आपण देवपूजेबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्या सोबत आहे. देवपूजा करताना आपल्याला काही संकेत मिळतात, पण आपण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. आपण संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षात येत नाही की संकेत आपल्याला साक्षात देवाने दिले आहेत. या संकेतांचा अर्थ असा असतो की देव आपल्यावर प्रसन्न आहेत, देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. चला तर जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत. तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहिलं, भिकारी किंवा लहान बाळक. स्वामी भक्ता हो, बऱ्याच वेळा आपल्या घरी भिकारी किंवा इतर कोणी काही मागण्यासाठी येतात, तर कधी पूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा लहान बाळ काही मागण्यासाठी आलं असेल तर समजून जा की आपल्या दारात साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. भक्ता हो, त्या भिकाऱ्याला किंवा बालकाला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरातील काही ना काही खाद्यपदार्थ देऊन त्याचा पोट भरावा. लक्षात ठेवा, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान समजले जाते. दान केल्याने आपल्या धनात कधीच कमी येत नाही. उलट दान दिल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर भुकेल्याला अन्न देणे हा देवाला प्रसन्न करण्याचा खूप सोपा उपाय आहे. दुसरं, धूप किंवा अगरबत्ती. स्वामी भक्तांनो, आपण देवपूजा करत असताना धूप किंवा अगरबत्ती लावतो. देवपूजा करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धुपाचा धूर संपूर्ण घरात पसरला तर आपल्याला अचानक सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रकट झाले आहेत. लवकरच आपले भाग्य चमकणार आहे आणि पैसा येणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद व प्रसन्न वाटू लागते.
तिसरं, दिव्याचा प्रकाश. स्वामी भक्तांनो, आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजावे भगवंत साक्षात आपल्या समोर आहेत व आपण जे काही प्रार्थना देवासमोर केली ती भगवंतापर्यंत पोहोचली आहे. देवाचा आपल्यावर आशीर्वाद आहे हे सांगण्यासाठी त्यांनी दिलेला हा एक सुंदर संकेत आहे. अशा वेळी भगवंत आपल्या समोर असतात. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या सर्व काही देवासमोर सांगाव्यात. आपल्या सगळ्या अडचणी किंवा दुःख दूर होऊन आपल्या इच्छा पूर्ण होत. चौथं, शुभचिन्ह. आपण खूप वेळा पाहिले असेल की आपण लावलेल्या धूप अगरबत्तीचा घरामध्ये वेगवेगळे आकार तयार दिसतात. तर आपण देवपूजा करत असताना जर आपल्याला धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम, स्वस्तिक किंवा इतर कोणतेही चिन्ह दिसत असतील तर आपल्या पूजेने देव खूप प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्या सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. पाचवं, पाहुणे. स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मात अतिथींना देव मानलं जातं. तुम्ही देवपूजा करताना कोणी अचानक पाहुणे आले तर लक्षात घ्या, देव तुमच्या घरी प्रकट झाले आहेत. देव कोणत्याही रूपात येऊ शकतात. त्यामुळे देवपूजा करताना कधी कोणी पाहुणे आले तर रागावू नका. त्यांचे योग्य ते आदरातिथ्य करा आणि जमेल तेवढी सेवा नक्की करा. भक्तांनो, अशाने देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पाहुणे हा देवाचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. देव प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर करतील. घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील. लक्षात ठेवा, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये. त्यांचे सहावे, फुलांचा संकेत. स्वामी भक्तांनो, आपण देवपूजा करताना देवाला फुले अर्पण करतो. देवपूजा करताना जर अर्पण केलेले फूल आपल्या समोर पडले तर समजा की देव आपल्या पूजेने प्रसन्न झाले आहेत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला आहे. फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्यावर प्रसन्न आहेत हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी लवकरच दूर जातील.
चांगले दिवस येतील हा संकेत देत असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला सुद्धा देवपूजा करताना जर यापैकी कोणतेही संकेत मिळाले असतील तर समजून जा की तुमच्यासोबत साक्षात देव आहेत. स्वामी म्हणतात तुमचे सगळे प्रॉब्लेम लवकरच दूर होणार आहेत. मी चराचर व्यापून आहे. मी वारा आहे. मी पाणी आहे. आकाशही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे. ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मीपणा हा दूर ठेवून विश्वास ठेवा. पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असते. त्यातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातली मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्याला परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरी खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कठपुतली करतो. जीवनात कधीही दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका. समाधानी राहा, सुखी व्हाल. तर मित्रांनो, आजचा हा संदेश लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, भाग्यवान ठराल. श्री स्वामी समर्थ.